नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा आणि अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल झाला असून परतीच्या पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त विजांच्या कडकडाटासह जोरदार वारा आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह अतिवृष्टीसारखा पाऊस, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आज रात्रीतूनच या पावसाचा जोर जबरदस्त राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या महाराष्ट्रामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखीन वाढत आहे. तर बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाजा, विजांचा कडकडाट, मेघगर्जना, वारा देखील बघायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेग जास्त राहील, विजांचा कडकडाट देखील अधिक असणार आहे आणि पावसाचा जोर जबरदस्त असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. तर सोळा, सतरा, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तर आज रात्रीतून महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढेल. तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा होईल, काही भागात मुसळधार स्वरूपात होईल, काही भागात हलका मल हलका मध्यम देखील राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तसे अरबी समुद्रातही वातावरण सक्रिय असून महाराष्ट्रामध्ये दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा परिसर या भागामध्ये सद्यस्थितीला कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे आणि या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम तुफान पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, बंडा, आंबोली जोरदार स्वरूपात राहील. रामगड आणि कर्नाटक राज्याचा परिसर चांदगड मध्यम स्वरूपात राहील. बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पणजी, बिचोलिम, अंजुनियम, वालपुई, पारसेम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उत्तर परिसर महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, बायगणी, मालवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार स्वरूपात राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्धाला, कुरणवाडी, सांकेश्वरा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, सलगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. पुरवळा, संगम, मलकापूर, कोकरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. किनी, कोडाली, आष्टा, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम हलका राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, शिरळ, इचलकरंजी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, आष्टा मध्यम हलका राहील आणि जळकाटी, किरंगी, अथणी, मंगसुळी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा अथणी, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, धागलपूर, बिलर्जत या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, कोयनापटण मध्यम पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज खानापूर, विटा, मायानी तसेच वडूज, औंध, नरसिंहपूर, रहिमतपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, देवाडी, बराटशिंगणापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, देवरा, मोललाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटे, फलटण, नांदर, लोणात, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भोर, शिरवाडलाही जोरदार स्वरूपात राहील आणि वाई, रावडीला मध्यम हलका बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना पटण, अरळ, आरवाडे, उमराजलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. माखंजन आणि लोटे, चिपळूण आणि रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर हेदवी, गुहागर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उसटपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड आणि पाचपाणी, कलसीतलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भोर, शिरवळ, मारगाव, जेजुरी, सासवड तुफान स्वरूपात राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कामशेत आणि चाकण, शिंदेखेड जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
पुणे जिल्ह्याच्या या भागामध्ये. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बारामती, लुसंबे मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, बारामती मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलबी, दिघाची तसेच भालवानी, पंढरपूर, खर्डी, गेडी, चिणके, सांगोळे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर आणि तसेच जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, भगूर, पातळी, अमरापूर, हंसापूर, भक्तापूर, गोडेगाव, बनास नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकळी अळकुटी, आले आणि मज्जुनर, ओतुरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे इकडे मुसळधार स्वरूपात राहील. वांबोरी, घोडेगाव, माका, बनास नेवासा, देवळी प्रवरा आणि अश्वी, लोणी, संगमनेर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिवकोपोली, कामशेतलाई तुफान स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेटणार राहील आणि मुंबई, नवी मुंबई इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह राहील. खडवाली, उंबरपाडा, शहापूर, क्षेनवा, सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाली, पालघरला मध्यम स्वरूपात राहील. गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, उडण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुनगाव, वडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तिरडे, डुबरे, वावी, जवळके आणि सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक देवळी, नागपूर, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, जोपूल मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवाडलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मनमाड आणि तसेच नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. मालेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजंग, निमशोडी, चिंचवे, अंजाले, साक्री, बॅड, सटाणा, आवटी, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळणे, साक्री, देवी दुसाने, टिटाणे, अंचाले हलका पाऊस राहील. नवापूर, विसरवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, तलोडा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. असोल, मालगाव, भलाने आणि खरपाली, रनाला, दोंडाईचा हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे मुडकी, वाडीपैकी सांगवी, सुले, शिरपूरलाही मध्यम हलका राहील आणि सिंदखेडा, चिमठाणे, जैतपूर, घोडीसाले, जापुरे, जालोड जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड आणि आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, पाली स्टेशन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडला जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पाऊर, जामनेरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, नांदगाव तसेच नांद्राणे, मालगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये एळुपा, देवगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला जोरदार स्वरूपात राहील. आणि लिंबे, जळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज हा जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मंगळूर, रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, गोलापांगरी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, राणीसावंगी, अहमदपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरगडा या भागात बहुतांश ठिकाण राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेमली आणि तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी या भागात बघायला मिळणार आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपालई जोरदार स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंड तसंच पेठ जबरदस्त स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर जोरदार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हाणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला अर्धापूर, मुखेड, पेटोंबरी जोरदार स्वरूपात राहील. खोंडवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसाला मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी आणि आडगाव, उमरखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इनापूर, मागाव, माहूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील.
चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासरागेट जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, तेलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, पुरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच चिखलदरा, सालदाणीला मध्यम हलका राहील. अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, असेगाव आणि नांदगाव, मोझारी या बऱ्याच ठिकाणी मोर्शी मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावतीला एक जोरदार स्वरूपात राहील. चांदोर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पलेगाव, नांदगाव, खंडेश्वर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटगेट, धारवा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पसत, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा आणि तसेच जामणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाटगडलाही मध्यम हलका राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे बुरकोकटे, धोतीवडा, कोडाली, काटोल हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. आणि डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली तसेच लगत परिसर, रामटेक, बार्शी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्याकडे उत्तर भागात भंडारा, वर्धी, असोली, कंधारी आणि आसपासचा परिसर, घोटी, कामठी, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, आडायल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूर मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुला, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगड मध्यम हलका राहील. आणि तसेच लखनी, साकोली, कोलेगाव, बनगाव, चिंचघर, मार्कसा मध्यम हलका राहील. आणि देसिंग, दिघोरी, गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, आरमोरी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुळी, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोटलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आष्टी आणि मुलचेरा, एटापल्लीलाही हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणी, कायर, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.